पण तुम्ही जेव्हा संगमनेरला आला, तेव्हा तुम्ही इतके केमिकल इंजिनियर झाला, पुन्हा पारंपरिक तंबाखूचाच व्यवसाय सांभाळावा असं का वाटलं?
एकतर मी सगळ्यात परिवारात एल्डेस्ट होतो आणि तिथे भरपूर करायचा स्कोप होता, ऑटोमेशन करायचा, ऑफिस ऑटोमेशन, फॅक्टरी ऑटोमेशन. त्यामुळे ते केलं. पण मनात कायम स्वप्न होतं की आपण डायव्हर्सिफाय होऊ, इतर वेगवेगळे बिझनेसेसही जोडू. आणि जसे बाकी भाऊ सोबतीला आले तसं तसं आम्ही डायव्हर्सिफिकेशन करत गेलो आणि वेगवेगळे नवीन उद्योगही या उद्योगाशी जोडले गेले, जे आता त्याच्यापेक्षाही मोठे झालेत.
मूळच्या तुमच्या परंपरागत व्यवसायापेक्षा ते आता मोठे आहेत.
हो हो हो.
<clears throat> याच्यामध्ये तुम्ही आता अम्युजमेंट पार्कमध्ये आहात, याच्या विंड एनर्जीमध्ये आहात, सोलारमध्ये आहात. नंतर तुम्ही तुमच्या इतर एजन्सीज पण आहेत वाहनांच्या वगैरे, त्या तुम्ही का ठेवल्या मग छोट्या छोट्या संगमनेर पुरत्या? त्याचं मला विशेष वाटलं की इतकं तुमचं मोठं एम्पायर आहे, पण एजन्सी तरी तुम्ही ठेवलेल्या आहेत.
बरोबर. 40 वर्ष आधी जेव्हा मी जॉईन केला बिझनेस, तेव्हा मला शिकायचं होतं की मल्टीनॅशनल कंपन्या कसं काम करतात. आणि सगळ्यात बेस्ट रोल मॉडेल टोबॅको इंडस्ट्रीमध्ये होतं ITC. ITC ही कंपनी सिगरेट कंपनी आहे टोबॅकोतली. सेन्सेक्समध्ये ज्या 30 कंपन्या होत्या 1986मध्ये सेन्सेक्स जेव्हा झाला, त्या 30पैकी आता फक्त 5 कंपन्या आहेत, बाकी 25 रिप्लेस झाल्या. दुसऱ्या आल्या आणि 25 बाहेर फेकल्या गेल्या. जे बदलले नाही, ज्यांनी स्वतः काही चेंजेस केले नाहीत, ते बाहेर फेकले गेले. त्यात ITC अजून टिकून आहे. त्यामुळे आम्ही ITCची एजन्सी घेतली. मी स्वतः ITCच्या त्या मॅनेजरला रिपोर्ट करायचो. तो जसं यायचा आणि ज्या पद्धतीने प्रश्न विचारायचा, म्हणजे आज 30 वर्ष 35 वर्ष आधी संगमनेरच्या गणेश पान स्टॉलवर किती व्हील्सची विक्री होते हा आकडा त्यांच्याकडे असायचा. आता डाटा मॅनेजमेंट खूप इझी झाली आहे मोबाईलमुळे, कॉम्प्युटरमुळे, पण त्यावेळेस ही माहिती ठेवणं हे विशेष होतं. अनेक गोष्टी त्यांच्याकडनं शिकायला मिळाल्या की मल्टीनॅशनलचं कल्चर आणि कसं ते ॲग्रेसिव्हली काम करतात. म्हणून आम्ही ITCची एजन्सी घेतली. आम्ही एक रिलायन्स गॅसची पण, की भारतातली पण एक मोठ्या कंपनीचा अनुभव घेऊ, एक मल्टीनॅशनल आणि एक इंडियन. त्यामुळे रिलायन्स गॅसचा, रिलायन्स इतक्या थिन मार्जिनवर इतकं पळायला लावते तुम्हाला, सगळी इन्व्हेस्टमेंट करायची आहे, कॅश पेमेंट आहे, क्रेडिटमध्ये वाटा, आणि प्रचंड मेहनत करून घेते तुमच्याकडनं. म्हणजे लिटरली आमचे डीलर कधी जर तक्रार करायचे की जरा मार्जिनचा फेरविचार करा तुमच्या प्रॉडक्टच्या, तर मी रिलायन्सच्या मॅनेजरला बोलवायचो आणि त्याला सांगायचो, यांना समजव रिलायन्सचं मार्जिन. आणि मग ते म्हणायचे, नाही नाही, आपलं मार्जिन फार चांगलं आहे. <laughs> त्यामुळे प्रत्येक कंपनीचा वेगवेगळा हा ॲडव्हान्टेज मिळतो. त्यामुळे शिकत राहायला पाहिजे आयुष्यभर. यासाठी आम्ही काही एजन्सीजही घेऊन
ते अजूनही तुम्ही त्या एजन्सीज
नाही, मग ITCची एजन्सी नंतर ते ऑक्ट्राय आला.
ते म्हटले की ते ऑक्ट्रायचं आम्ही रिएम्बर्समेंट करणार नाही. आम्ही सोडून दिली ती मग. कारण इतर पद्धतीने व्यवसाय करायचा नाही असं व्हॅल्यूज ज्या काही वडिलांनी दिल्या होत्या सुरुवातीपासून, त्या फॉलो करायचं हे ठरवलं होतं. त्यामुळे ती कामं सोडून दिली जातात. एक बजाजची एजन्सी आहे संगमनेरची, ती सांभाळतो एक कझिन भाऊ.
तुम्ही तुमच्या पुस्तकामध्ये पण उल्लेख केलेला आहे की तुमचा जो उद्योग होता तिथे संपाचं प्रमाण फार असायचं आणि कामगार आणि मालक असा संघर्ष सातत्याने व्हायचा. पण तुम्ही अशी काही क्लृप्ती केली की तो संघर्ष टळला आणि तुम्ही असं त्याच्यामध्ये उदाहरण दिलेलं आहे की हेड आणि हार्ट जर बरोबर असतील आणि पायात पाय घालून पडण्यापेक्षा हातात हात घालून जर आपण पुढे चाललो तर तो प्रवास सुखकर होतो आणि लॉंग जर्नी पण ती होते. तर ते तुम्ही कसं साध्य केलं?
यात मुख्यत्वे जेव्हा मी जॉईन झालो 86मध्ये, मी पाहिलं आमच्याकडे संपाची दरवर्षाची हिस्ट्री होती. म्हणजे दरवर्षी एक संप व्हायचा आणि इन्क्रिमेंटसाठी भांडणं व्हायची. कधी फॅक्टरी 10 दिवस बंद, कधी 20 दिवस बंद. 1988मध्ये जवळजवळ 35 दिवस फॅक्टरी बंद राहिली. आणि फॅक्टरी बंद राहिलं की कामगारांचंही नुकसान व्हायचं आणि उद्योगाचंही नुकसान व्हायचं, कारण की कॉम्पिटिटरचे ब्रँड रिप्लेस करायचे. ज्याला ते सवय आहे तो दुसऱ्या ब्रँडची तंबाखू घेणार. आणि कामगारी युनियनही त्यावेळेस सगळीकडेच थोडं युनियन मिलिटंट असायच्या आणि वातावरण एक वेगळं होतं. लूज लूज ॲटिट्यूडमध्ये चालायचं. युनियनचंही काम असायचं की मालकाच्या आणि कामगाराचे पायात पाय बांधा आणि पळायला लावा. कोणीतरी एक पडतो, एक उठतो. पण ते मग आम्ही विचार केला हातात हात बांधून आपण कसं पुढे जाऊया आणि त्यासाठी अनेक प्रयोग केले. मग कामगारांसाठी वेगवेगळ्या नवीन स्कीम्स केल्या. आम्ही पाहिलं की कामगारांच्या मुलांच्या लग्नात ते सावकाराकडनं कर्ज आणायचे आणि त्याच्या रिपेमेंटमध्ये त्याचा वर्षावर्षाचा, कारण तिथे खूप सावकारी कर्जाचे रेट खूप जास्त असतात व्याजाचे. म्हणून वडिलांनी त्यावेळेस कामगारांसाठी पतसंस्था चालू केली की तुमचेच पैसे तुम्हीच वापरायचे आणि जरूर असेल तेव्हा मॅनेजमेंटही त्या पतसंस्थेला मदत करायची. आज आमचा स्टाफ आणि कामगारांच्या पतसंस्था आहेत ज्यात जवळजवळ 11 कोटी रुपयाचं लोन त्यांनी त्यांच्याच पैशातून वाटलेलं आहे. आणि त्यात जे पैसे मिळतात त्यांना व्याजाचे अल्प व्याजमध्ये घेतात, ते पण डिव्हिडंड म्हणून त्यांनाच मिळतात. त्यामुळे अशा विन विन काय काय गोष्टी करता येतील. आम्ही सामुदायिक विवाह चालू केले. 1 रुपयामध्ये कामगाराचं रजिस्ट्रेशन करायचं विवाहाचं आणि त्याची सगळी जेवणाची व्यवस्था, वाजंत्री, मिरवणूक, मांडव, भटजी. नाहीतर तो महिनाभर रजेवर जायचा कामगार आणि त्याच्या घरी लग्न असलं की अजून 100 लोक रजेवर जायचे त्याचे सोबत काम करणारे. त्यामुळे गैरहजेरी पण वाढायची आणि त्या कामगाराचा खर्चही वाढायचा. त्यातून विन विन सोल्युशन असं काढलं की सामुदायिक विवाह करूया, तो खर्च उद्योग समूह करायचा, पण त्यामुळे हजेरी वाढली, लॉयल्टी वाढली, कामगार तिथे अधिक चांगल्या चिंतामुक्त झाला, कारण सावकाराचं कर्ज त्याला त्या अशा अनेक गोष्टी. मग व्हिजिटिंग डॉक्टर केले आम्ही. अनेकदा तो बाहेरच्या डॉक्टरकडे जायचा, विनाकारण काही टेस्ट करायला लागायचा त्याला. त्यापेक्षा फॅक्टरीतच आठवड्यातून 2-3 दिवस अल्टरनेट डे डॉक्टर येतात आणि ते आणि त्यांच्या परिवाराच्या लोकांना फ्री सर्व्हिस देतात. नंतर आम्ही हॉस्पिटलही बनवलं, म्हणजे जर ॲडमिटच व्हायचं असेल तर आपलं हॉस्पिटलही आहे. त्यामुळे जे मुख्य कारणं आहेत, आम्ही कामगारांच्या मुलांसाठी एज्युकेशन लोन प्रकल्प चालू केला. अनेक कामगारांची मुलं आणि स्टाफची मुलं आमची खूप चांगल्या, कोणी पायलट झालं आहे, चार्टर्ड अकाउंटंट झालेत, डॉक्टर झालेत, गव्हर्नमेंट ऑफिसर झालेत, मिलिटरीमध्ये गेलेत, असे अनेक ठिकाणी चांगल्या ठिकाणी त्या एज्युकेशनमुळे ते जाऊ शकले.
अरे वा.
त्यामुळे हे विन विन आणि सोबत सोबत असे प्रयोगही चालू केले, जसं कैझन हा जॅपनीज प्रयोग आहे की तुमच्याच कामात तुम्ही काहीतरी सुधारणा करावी. आणि अशा अनेक सुधारणा कामगारांनी काही खर्च न करता केल्या, छोट्या छोट्या सुधारणा. 5-6 मशीन शेजारी शेजारी चालायचे आमचे, पेपर पाऊच बनवायचे. तर त्या एका फिटरने ठरवलं की हे 6, त्याने करंट वगैरे मोजले की एवढा लोड लागत नाही, तर आपण एका मोटरवर कसे 5 मशीन चालवू शकू, आणि त्याने ते सक्सेसफुल करून दाखवलं. आपल्याच वर्कशॉपमध्ये केलं त्यांनी. परंतु कोणीतरी पाऊचची ग्रॅमेज थोडं कमी झालं होतं, तर पाऊचची हाईट त्यांनी एक 5 mmने कमी करून दाखवली की ह्याच्यातही आपला माल व्यवस्थित बसतो. तर 5 mm म्हणजे फार वाटत नाही, पण ज्या दिवसाला 30-40 लाख पुड्या पाऊच बनतात तेवढा मीटर कागद डेली वाचला. असे अनेक प्रयोग त्यातमध्ये झाले. आणि हे कैझन प्रक्रियेतून लोकांचं हेड आणि हार्ट याची इन्व्हॉल्वमेंट वाढली. नाही तर हात सगळ्यांचे काम करत होते, पण 3H मध्ये त्यांचे हँडच्या सोबत हेड आणि हार्ट जेव्हा जोडलं जातं कामावर, तेव्हा फार चांगले रिझल्ट मिळतात.
हेड आणि हार्ट.
त्यामुळे या कैझनवर माझं IIMला जेव्हा गेलो होतो मी प्रेझेंटेशन दिलं. मी शिकायला गेलो होतो तिथे कोर्स करायला. ते प्रेझेंटेशन एवढं आवडलं त्या कोचना की त्यानं दुसऱ्या दिवशी रिपीट करायला सांगितलं आणि IIMच्या फॅकल्टीच्या काही लोकांना मुद्दामून बोलवलं की एक सामान्य न शिकलेला कामगार काय जादू करू शकतो या प्रक्रियेतून, ते ऐकण्यासाठी त्यांनी इतर लोकांना बोलवलं. फार बरं वाटलं ते सगळ्या कामगारांची स्टोरी सांगायला. त्यामुळे हे विन विन ॲटिट्यूड आणण्यासाठी आणि त्यांचे दोन्ही हँड बरोबर हेड आणि हार्ट इन्व्हॉल्व करण्यासाठी वेगवेगळे अनेक प्रयोग केलेत आणि त्यामुळे वातावरणही चांगलं झालं. 88 नंतर एकही दिवस कारखाना बंद राहिला नाही.
बंद राहिला.
जे दरवर्षी संप व्हायचे ते कायमचे बंद झाले. आणि संवादातून गोष्टी कशा साध्य होतील हे युनियनलाही बाहेरचे ट्रेनर बोलवून ते शिकवलं गेलं की तुमच्या रिस्पॉन्सिबिलिटीज आहेत, म्हणजे ऑथॉरिटी बरोबर रिस्पॉन्सिबिलिटीज काय आहेत. कामगार म्हणून सरकारने अनेक अधिकार दिलेत तुम्हाला, परंतु सोबत सोबत या जबाबदाऱ्याची पण जाणीव ठेवायला पाहिजे. ते आम्ही सांगितलं तर पटलं नसतं, त्यामुळे ट्रेनर येऊन त्या गोष्टी सांगायचा. अशा अनेक माध्यमातून, वेगवेगळ्या प्रयोगातून आता वातावरण टोटली बदललेलं आहे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे letsupp marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती right आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे letsupp marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.